आज मी निघाले आहे लोणावळ्याच्या पावना लेक कॅम्पिंग ट्रिपला. मी बाय रोड जात आहे, पण तुम्ही जर रेल्वेने जाणार असाल तर लोणावळा स्टेशनला उतरून तिथून ऑटो घेऊन तुम्ही पावना लेकला पोहोचू शकता. दुपारी 4च्या सुमारास आम्ही पावना लेकला पोहोचलो. गरमागरम भजी आणि चहा घेऊन मी पावना लेकजवळ फेरफटका मारायला आता निघाले. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे टेंट मिळतात. तुम्ही तुमच्या बजेटप्रमाणे टेंट घेऊ शकता. हे बेसिक टेंट्स आहेत. बघायला जरी हे छोटे वाटत असले तरी आतून बऱ्यापैकी स्पेशियस आहेत आणि दोन माणसं यात आरामात झोपू शकतात. संध्याकाळी सूर्य मावळतीला आल्यानंतर मी पुन्हा एकदा लेकच्या काठी फेरफटका मारायला निघाले. लेकच्या आसपासचा परिसर खरंच खूप सुंदर होता आणि संध्याकाळच्या वेळी तर इथे खूपच जास्त रिलॅक्स वाटत होतं. इथे लेकमध्ये तुम्ही कायाकिंगसुद्धा करू शकता. याचे चार्जेस 100 रुपये पर पर्सन होते. रात्री 8 नंतर कॅम्पमध्ये लाईट चालू केले आणि म्युझिकसुद्धा लावलं.
मी मगाशी जसं म्हटलं तसे हे थोडे प्रीमियम टेंट्स आहेत. यात एक छोटासा बेड दिला होता. बेसिक टेंट्समध्ये असा बेड नसतो, तुम्हाला खालीच झोपावं लागतं. रात्री स्टार्टरमध्ये बार्बेक्यू सर्व केला जात होता आणि प्रचंड थंडी असल्यामुळे बॉनफायर पण लावली होती. आता तुम्हाला हे जे दृश्य दिसतंय ना, हे पहाटेचं आहे. 6 वाजता मी उठले आणि लेकच्या परिसरात थोडं वॉक करायला गेले. संध्याकाळसारखंच सकाळीसुद्धा इथे खूप रिलॅक्स वाटत होतं. सकाळी चहा आणि नाश्ता केल्यानंतर आम्ही टेंटमधून चेकआउट केलं आणि मग मुंबईला जाण्यासाठी निघालो. तर अशी झाली माझी पावनाची ही कॅम्पिंग ट्रिप. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अजून असे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.